Jayu's Kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मी अशी चाट बनवली आहे ज्यामध्ये मी रवा किंवा मैदा अजिबात वापरलेला नाही आहे किंवा आपली जे आपण पाणीपुरीसाठी पुरी वापरतो ती पुरीसुद्धा वापरलेली नाही आहे. तर मी चक्क गव्हाच्या पिठापासून अशी मस्त क्रिस्पी कुरकुरीत अशी चाट बनवलेली आहे. तुम्ही जर एकदा बनवली तुमच्या घरातले लोक तुम्हाला रोज बनवायला सांगतील. आणि चाट आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यातच बनणार आहे. चपात्या बनवून झाल्या माझ्या आणि मी एक गोळा मुद्दामून शिल्लक ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहे, कारण आपल्याला जी चाट बनवायची आहे त्याला छान अशी चव आली पाहिजे. तर आता ती बघा, गोळा घेतलेला आहे. तुमचा हा गोळा जर जास्त सैल असेल तर त्याला थोडं पीठ लावून घट्ट करून घ्या आणि अशी मस्त पातळ अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जसं आपण फुलका बनवतो त्या पद्धतीनेच लाटायची आहे, तेल न लावता लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर प्लीज पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. बघा, आता मला जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ मी लाटली. आपण छोटासाच गोळा घेतला आहे, पण पोळपाट भरून आपली चपाती लाटून झालेली आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते चपाती आपली किती पातळ आहे ते. आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा पातळ लाटून घ्यायची आहे आणि आपल्याला ही चपाती पूर्ण मंद आचेवरच भाजायची आहे. साधारण एकाच चपातीला भाजायला चार मिनिट आपल्याला लागतात.
पावसाळ्यामध्ये बटाटे आतमध्ये काळे निघतात, पाणी दूषित असतं, बाहेर ठेलेवाले कसं पाणी वापरतात, कसे बटाटे वापरतात आपल्याला काहीच माहीत नसतं आणि आपण ते अगदी चव घेऊन घेऊन खातो. पण त्यापेक्षा आपल्या घराचं, आपल्या परिवाराचं आरोग्य सांभाळण्यासाठी आपण असे पदार्थ घरीच बनवायचे आणि आपल्या परिवाराला खाऊ घालायचे. तर चला, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. तुम्ही जर गॅसची फ्लेम वाढवली तर आपली चपाती नरम पडेल. मंद आचेवरच आपल्याला अशी दाबून दाबून छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात हे पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चपाती बघा आता भाजत आलेली आहे. काठाकाठाने सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. चपाती आपली फुगायला नको याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. चपाती आता छान अशी क्रिस्पी झालेली आहे. आवाज आहे का?
इथे मी गोड चटणी टाकून घेतलेली आहे. ही मी खजूर, चिंच आणि गूळ मिळून गोड चटणी केलेली आहे. यावर आधी आपल्याला चिंच गुळाची गोड चटणी टाकून घ्यायची आहे आणि नंतर मी हिरवी चटणी टाकणार आहे. हिरवी चटणीमध्ये मी पुदिना, कोथिंबीर, आलं, साखर आणि डाळ्या टाकून घेतलेल्या आहे. याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे. नंतर मी उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे बारीक बारीक पीसेस केलेले आहेत आणि ते यावर टाकून घेतलेले आहेत. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे, टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. घरात जे असेल ते टाकायचं, जे नसेल ते सोडून द्यायचं. नंतर बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, परत त्यावर मी गोड चटणी टाकून घेतलेली आहे आणि नंतर परत हिरवी चटणी टाकून घ्यायची आहे. गोड चटणी आणि हिरवी चटणी हे मात्र आपल्याला पाहिजे आहे, कारण यामुळेच आपल्या चाटला खरीच चव येणार आहे. नंतर मी ते आता चाट मसाला टाकून घेतला आहे. नंतर थोडं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि वरून मी असं गोड दही करून घेतलेलं आहे. त्या दह्यामध्ये थोडी साखर घातली, दही आणि ताजं घेतलेलं आहे. वरून दही टाकून घ्यायचं आहे आणि वरून आता आपण बारीक शेव टाकून घेणार आहोत. बारीक शेवमुळे आपली चाट खूप छान दिसते. आता बघा बारीक शेव टाकून झालेले आहेत. यूट्यूबवर नवीन आला असाल तर पटकन लाईक सबस्क्राईब करून घ्या. वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. अशीच नवीन डिश मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.